दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.
संगमनेरबाबत जे बोलले तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. किती बोगस मतदार त्यांनी नोंदवले होते, आत्तापर्यंत निवडणुका कशा पद्धतीने तुम्ही जिंकत होते हे संगमनेर तालुक्यातील जनतेला माहिती होतं. परंतु त्यांना एक आशेचा किरण पाहिजे होता आणि ज्यावेळेस तो किरण महायुती सरकारच्या माध्यमातून तिन्ही नेत्यांनी, फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आदरणीय विखे पाटील असेल, यांनी ज्यावेळेस एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी दिली आणि तो या तालुक्याचा लोकनेता झाला, हे दुःख त्यांना जास्त आहे, हे शल्य त्यांना जास्त आहे. स्वतःची कुणी याच्यात स्वतःला समजतं का आम्ही जागीरदारी नाही आहे, मतदारसंघ हा कोणाची जागीरदारी नाही आहे. हे आरोप म्हणजे वैफल्यातून केलेले आरोप आहेत असं मी म्हणतो.
सध्या ते म्हणतात की संगमनेरमध्ये गुन्हेगारी वाढली आहे, काय नेमके कारण आहे?
कुठं गुन्हेगारी वाढली? आज मोकळा श्वास घेतला जातो प्रत्येक बाबतीमध्ये. यापूर्वी तर घरात घुसून लोकांना मारत होते. तुमच्याच मागील 15 दिवसापूर्वी इंदिरानगर या ठिकाणी भांडणं झाले, हे कोणाचे कार्यकर्ते होते? कुणी तलवारी काढल्या? तुमचेच कार्यकर्ते तुमच्यात भांडणं करता. वर म्हणजे मी तर असं म्हणल का जे संगमनेरमध्ये आज शांतता चालू आहे यांना यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी संगमनेर कुठंतरी अशांत करण्याचा प्रयत्न यांच्याच माध्यमातून केला जातोय, परंतु त्याला खोडून काढण्याचं काम आमच्या वतीने निश्चित होईल. यापुढं त्यांचे जे बगलबच्चे होते यांचा बंदोबस्त झाला. आज संगमनेर किती शांत आहे. वाळू तस्करी थांबली, महिलांच्या छेडछाडी थांबल्या, भांडणं मारामारी हा सगळा प्रकार थांबला. तर दुर्दैवाने त्यांना त्यांचा चष्मा त्यांनी बदलला तर त्यांना आणि एक मतदारांनी, संगमनेरच्या मतदारांनी जो विश्वास टाकला आहे हा मतदारांचा अपमान तरी त्यांनी 40 वर्ष ज्या मतदारांनी त्यांना निवडून दिलंय, आता एक पराभव झाला म्हणून तुम्ही मतदारांचा अपमान नाही करू शकत. मतदारांचा अपमान करणार असाल तर यापुढील सर्व निवडणुकींमध्ये तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तुम्ही बॅलेटवर घ्या, EVMवर घ्या, जी जनता आहे ती आमच्या मागेच आहे.
तुम्ही
काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज बोगस मतदारांचा प्रश्न उपस्थित करताय पराभव झाल्यामुळं. मात्र ह्याच्या आधी ज्यावेळेस त्यांचा विजय झाला त्यावेळेस सुद्धा बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी होत्या, बोगस मतदार नोंदणी पण झाल्याच्या तक्रारी होत्या.
ते राहुल गांधींचा प्रॉब्लेमच हा आहे का राहुल गांधींना सारखं माध्यमांमध्ये चर्चेत राहण्यासाठी, कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी चर्चेचा प्रयत्न ते करताय. यापूर्वी निवडणूक कर्नाटक झाली, जिथं जिथं काँग्रेसचं राज्य आहे तिथं मग का बरं त्यांना बोगस मतदान दिसत नाही, तिथं का बरं त्यांना EVMमध्ये फॉल्ट दिसत नाही? परंतु दुर्दैवाने काय आहे का आता जी येणारी निवडणूक आहे बिहार राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी, तर इथं त्यांना पराभव दिसतोय. आज आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. आज मोठा पाठबळ मिळतंय. महायुती NDA सरकारच्या बाजूने सर्व आज उभे राहिल्यामुळं पराभव होणार आहे काँग्रेसचा, त्यांच्या मित्रपक्षांचा, त्यामुळे ते कुठंतरी आजच तो प्रयत्न दाखवून त्यातून सावरण्याचा प्रयत्न करत आहे.
थोरातांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती असं म्हटलं जातं. त्यांनी पैसेही भरले होते, मात्र माघार घेतली.
मात्र माघार घेतलेली.
काय नेमकं सत्य?
नाही, मग मला हाच प्रश्न आहे ना, जर तुम्हाला शंका होती तर तुम्ही का माघार घेतली? जिल्हाधिकारी ऑफिसला तुम्ही मताच्या बाबतीत शंका उपस्थित केली होती, पैसे भरले होते, मग परत का माघार घेतली? याचं त्यांनी माध्यमांसमोर जाहीर सांगितलं पाहिजे. कारण जे आरोप ते करताय त्यामध्ये कुठलंही तथ्य मला तरी दिसत नाही. फक्त कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी केला हा एक केविलवाणा प्रयत्न आहे.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.